बापरे! प्रसादातले दोन लाडू घेतले म्हणून भाविकांकडून पुजाऱ्याला जबर मारहाण. सोशल मीडियावर रोज वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होत असतात. यामध्ये काही व्हिडिओ हसवणारे असतात, काही रडवणारे, तर काही व्हिडिओ असे असतात जे विचार करायला भाग पाडतात. शिवाय भांडणाचे तर अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला मिळतात. अलीकडे छोट्या क्षुल्लक अशा कारणावरून लोकांना राग येतो आणि भांडायला सुरुवात करतात. रागाच्या भरात कधी कोण काय करेल सांगता येत नाही. रागामध्ये लोकांना आजूबाजूच्या परिस्थितीचे देखील भान राहत नाही. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. एका मंदिरात पुजाऱ्याला भाविकांनी बेदम मारहाण केली आहे. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. याचं कारण ऐकून तुम्हीही डोक्याला हात लावाल. फतेपूर येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मंदिराच्या परिसरात भाविकांनी एका मंदिरातील पुजाऱ्याला मारहाण केल्याचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. फुटेजनुसार सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास पुजारी प्रसाद देत असताना ही घटना घडली. या दरम्यान एका भाविकाने प्रसादातून दोन अतिरिक्त लाडू घेतल्याबद्दल पुजाऱ्यावर हात उचलला. शाब्दिक बाचाबाची वाढली आणि ती हिंसक झाली. भाविकांनी त्याच्यावर हल्ला केला आणि पुजाऱ्याला बोलूही दिले नाही. पासष्ट सेकंदाच्या या क्लिपमध्ये एका पुरुषाने पुजाऱ्याला धरले आहे तर दुसऱ्या पुरुषाने त्याला मारहाण केली आहे. काही महिला पुरुषांना हस्तक्षेप करून पुजाऱ्यावर हल्ला करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत, परंतु त्यांचे कुणीही ऐकत नाहीये. मायक्रो ब्लॉगिंग वेबसाईट एक्सवरील व्हायरल व्हिडिओवर फतेपूर पोलिसांनी प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणात खागा पोलीस स्टेशनला मिळालेल्या लेखी माहितीच्या आधारे संबंधित कलमाखाली गुन्हा दाखल करून नियमानुसार आवश्यक कायदेशीर कारवाई केली जात आहे, असे पोलिसांनी सांगितले आहे. यावर आता नेटकरीही वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एकानं म्हटले, देवाला तरी घाबरा रे, तर आणखी एकानं, आपण कुठे आहोत याचंही भान ठेवलं पाहिजे, पण लोकांना फक्त स्वार्थ दिसतो. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Fatehpur.